हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी चवळीची सुकी भाजी. म्हणजे जो चवळा आहे तो मी कुकरला लावलेला आहे, कारण की वल्ला चवळा नाही, तो वाळलेला चवळा आहे. सो आता कुकरला लावला आहे आणि छान सहा ते सात शिट्ट्या घेतल्या, तर मस्त शिजला आहे. तर त्याच्यासाठी आता मी काढते मसाला. सो मी त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर एक टोमॅटो आणि छोटाले दोन तीन कांदे आहेत ते घेणार आहे, कारण की आज मी सुकी भाजी बनवणार आहे त्याच्यासाठी. तर कुकरमध्ये म्हणजे मी पाणी भरपूर टाकलं होतं, बघू शकता. आता आपल्याला ह्यातलं ए रुद्रांश, वरण भात खाणार आहेस का तू? वरण भात खाणार आहेस?
आणि माझं स्वप्नाचं घर नाही. हा, सॉफ्ट पण आहे, गरम पण आहे, हवा पण आहे आणि गरमी पण जास्त आहे. हं. आपण फक्त आमचं कोण घालत दादी पाळत.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. स्वतः आपले डेली ब्लॉग्स आणि डेली रेसिपी येणार आहेत चॅनलवरती, तर पटकन सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि इन्स्टाला पण फॉलो करा. त्याची I D आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. स्वतः वरण भात झालेला आहे, वरण भात आणि चवळा मी एकत्रच लावून घेतला आहे. आणि आत्ता कांदा टोमॅटो आत्ता बारीक कट करून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण. तर त्याच्यासाठी मी कांदा कट करून घेते आणि कणिक पण खूप वेळ झालं भिजवून ठेवली तर ती पण मस्त छान भिजली. आणि आता अगोदर कांदा टोमॅटो कट करून घेते. सो कोथिंबीर आहे थोडीशी सुकली आहे, ती पण आपण चांगली चांगली काढून घेऊयात आणि ती पण स्वच्छ धुवून कट करून घेते. म्हणजे लगेच भाजी टाकली की एका साईडला भाजी शिजते आणि चपात्याला काही नाही, दहा ते पंधरा मिनिटामध्ये चपात्या पण होत आहेत. थोडीशी चांगली आहे, थोडीशी खराब आहे, चांगली आहे ती घेऊयात. रुद्राचं खेळणं चालू आहे. त्याची सुट्टी असेल ना तर तेव्हा तो त्याला काहीतरी खेळायला पाहिजे. आत्ता तो घर घर खेळतोय, स्वतःचं घर बनवतोय आणि त्याच्यात खेळतोय एकटाच, कोणी सोबत नाही तरी पण एकटाच खेळतोय. त्याला घर घर खेळाय खेळायला खूप आवडतं. आणि आता त्याने चहा बिस्किट खाल्ले, तर म्हटलं चहा बिस्किट खाल्ले ना तर मग तो पण नाही लवकर जेवण करत आहे, त्यामुळं थोडंसं म्हटलं मी म्हणजे आज आहे वीस तारीख, अजून म्हणजे सहा दिवस त्याची सकाळी शाळा नाही बंद आहे, स संध्याकाळी आहे. काल तर सुट्टीच होती, त्याच्यामुळे थोडंसं निवांत. नाहीतर परत मग एकदा त्याच्या स्कूल चालू झालं की मग परत सकाळचे रुटीन म्हणजे सकाळी लवकर उठायचं, लवकर आवरायचं. आता सध्या दोन तीन दिवस आहे अजून, म्हणजे पूर्ण आठ दिवस संध्याकाळी शाळा ठेवली आहे त्यांनी, तोपर्यंत थोडंसं रिलॅक्स निवांत. नाहीतर मग खूप लवकर उठायचं, आवरायचं, रोज रोज तेच. तर कांदा आहे तो पण आपल्याला खूप बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण आत्ता मी हा सुका चवळा आहे ना, हा कुकरला लावलेला, म्हणजे मार्केटमधून आणलेला वाळलेला, तर तो आपल्याला जेव्हा कुकरला लावतो आपण तेव्हा सुकी भाजी बनवायची असो किंवा रस्सा भाजी बनवायची असो, आपल्याला काय करायचं आहे त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण टाकायचे. आणि जेव्हा आपण म्हणजे डायरेक्ट वल्ल्या शेंगा आणतो ना, त्या निवडून त्यातला वल्ला चवळा असतो तो करायचा असेल तर त्याला फक्त कांदा घालायचा आहे, टोमॅटो नाही घालायचा. तर हा सुका आहे त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण घालते.
आता मी जो कांदा आणि टोमॅटो आहे तो एकदम बारीक कट केलेला आहे आणि तेलामध्ये डायरेक्ट फोडणी घातली. फोडणीमध्ये फक्त कांदा टाकला आहे, दुसरं जिरे मोहरी वगैरे काहीच नाही टाकली. कांदा छान परतल्याच्या नंतर टोमॅटो टाकले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ. मीठ मी अगोदर पण टाकलं होतं कुकरला लावताना, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकली आणि छान परतून घेतलं. नंतर जे मी काळा मसाला म्हणजे काळं तिखट आहे ते मी बनवलेलं आहे घरीच, तर ते पण आता ह्याच्यामध्ये टाकले आणि छान तेलामध्ये आता एकदा सगळा मसाला आहे तो छान परतून घेते. आणि परतून झाल्याच्यानंतर जो चवळा मी कुकरला लावलेला आहे आता मी त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता फक्त सुक्का चवळा आहे, कारण की मला सुक्की भाजी बनवायची, त्याच्यामुळे सुक्का चवळा आहे तो आता डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला जर वाटत असेल ना की थोडंसं म्हणजे पूर्ण चवळा शिजला नाही, थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा किंवा असंच झाकून ठेवलं तरी पण एकदम सुकी एकदम मस्त भाजी होती. तर माझ्या मोबाईलची एवढी क्लॅरिटी नाही आहे म्हणून दिसायला एवढी खास नाही दिसत आहे, पण भाजी पण मस्त झाली आणि टेस्टला तर एकदम छान झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मी आत्ता डेली व्लॉग्स चालू केलेले आहेत, त्याच्यासाठी पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.